श्री स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला स्वामी सेवेतील स्वामी सेवेकरी ताई सौ ज्योती ठाकरे या ताईंचा अत्यंत वेदनादायी मात्र स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती देणारा, प्रत्येकाच्या काळजाचे ठोके चुकवणारा अत्यंत भयान अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. फक्त तत्पूर्वी जे कोणी नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील संपूर्ण घटना ही या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वात आधी सर्वांनाच श्री स्वामी समर्थ. मी सौ ज्योती ठाकरे, मी दापोलीमधून आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक भयान स्वामी अनुभव सांगत आहे. खरं तर मी अजिबातच स्वामी सेवेतील किंवा स्वामींचं खूप काही करणाऱ्यांपैकी अजिबात नव्हती. मात्र ते म्हणतात ना, स्वामी सेवेत यायला आणि स्वामींची सेवा करायला नशीबच लागतात. अगदी तसंच घडलं. आमच्या लग्नाच्या पाच वर्षानंतर आम्हाला एक मुलगा झाला. खरं तर मी गव्हर्नमेंट सर्व्हिस आणि माझे पती हे B H M S doctor. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की आपण एकच अपत्य ठेवायचे. त्यावेळी म्हणजे ज्यावेळी मी प्रेग्नंट होते तेव्हा माझ्या दिवा जीवाला खरं तर खूप धोका होता. माझी प्रेग्नन्सी ही खूप रिस्की होती आणि त्यामुळे आम्ही फक्त एकच अपत्य ठेवू असा निर्णय घेतला. मात्र नात्यात किंवा शेजारपाजारच्या अगदी सगळ्यांनीच आम्हाला सांगितलं की एकाला दुसरं अपत्य हवं, पण आम्ही सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं. खरं तर आमचं सर्व काही सुखाचं, आनंदाचं होतं. आयुष्यात काहीच आम्हाला कमी नव्हतं. मात्र सगळं चांगलं सुरू असताना एके दिवशी अघटित घडलं. माझा मुलगा हा सातवीच्या वर्गात होता. वयाने तो बारा वर्षांचा होता. त्याच दरम्यान कोरोना आला. कोरोनाची पहिली लाट ही अचानक भूकंपासारखीच आली आणि अनेक सुखी घरात भूकंपासारखी ती असंख्य घरं उद्ध्वस्त करून गेली. माझ्या मुलालाही कोरोना झाला. खूप प्रयत्न केले. माझे मिस्टर स्वतः डॉक्टर असून त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र काहीच उपयोग झाला नाही. त्यावेळी आमचा मुलगा आम्हाला कायमचा सोडून गेला. अगदी त्याचं शेवटचं दर्शनही आम्हाला घडलं नाही. तो दिवस आमच्या आयुष्यातील सर्वात काळा दिवस होता. खरं तर त्याच काळात मी मोबाईलवर स्वामी समर्थांबद्दल खूप ऐकलं होतं आणि खूप जण आम्हाला सांगायचे की तुम्ही त्याला घेऊन अक्कलकोटला जायला हवे होते, तो नक्की वाचला असता. मात्र त्यावेळी कोरोनाचा काळ होता, त्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. त्या दिवशी माझा मुलगा हा मरण पावला. त्याचे दहन केले, मात्र माझा जीव मानत नव्हता. मुलाच्या मृत्यूची भीक मागण्यासाठी मी पहिल्यांदा वेड्या आशेने अक्कलकोटला निघाले. माझ्या पतीने मला खूप समजावले, पण माझ्या आईचं मन ऐकत नव्हतं. मी त्यांना एकच सांगत होते, अक्कलकोटचे स्वामी अशक्य ते सर्व शक्य करतात, ते आपल्या बाळाला नक्की वाचवणार. मी अक्कलकोटला पोहोचले. रात्रीचे अकरा वाजले. त्यावेळी राहण्याची सोयही नव्हती. मात्र आमच्याकडे बघून एका दादांनी आमची भक्त निवासमध्ये राहण्याची सोय केली. त्या रात्री आम्ही तिथेच वास्तव्य केलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही मंदिरात गेलो. मंदिर बंद होतं, कारण कोरोनाचा काळ होता. भक्त बाहेर उभे राहायचे आणि भटजी आतमध्ये आरती करायचे. आम्ही आरतीसाठी बाहेर उभे राहिलो आणि त्याच दरम्यान एक गुरुजी तिथे आले. माझ्या डोळ्यातले अश्रू आणि माझी व्यथा ते पाहत होते. आरती संपल्यावर ते माझ्याजवळ आले. त्यांनी मला काय झाले म्हणून विचारले. खरं तर मला बोलण्याची हिंमत नव्हती. मी फक्त रडत होती. मी त्यांना घडलेले सर्व काही सांगितले. त्यांनी माझी पत्रिका पाहिली, माझ्या मुलाची पत्रिका पाहिली. दोन दिवस त्यांनी आम्हाला अक्कलकोटमध्ये थांब सांगितले आणि त्यानंतर मात्र त्यांनी आम्हाला आमचे भाग्य सांगितले. ताई, जे नशिबात होते ते घडले, पण तुझ्या बाळाला पुनर्जन्म घ्यायचा आहे, तू तयार आहेस का, असेही त्यांनी मला विचारले. खरं तर त्या इतक्या दुःखात माझ्या मनाला ते काही शब्द खूप सुखद वाटले. पण मी त्यांना सांगितलं, मला पाच वर्षानंतर हे बाळ झालं, आता मध्ये इतकी वर्ष गेली. खरं तर तेच बाळ मला खूप प्रयत्नाने झाले होते, आता पुन्हा बाळ होणे शक्य नाही. त्यांनी मला सांगितले, अशक्य असणारं सर्व शक्य करायला आपले स्वामी आहेत, फक्त तू विश्वास ठेव. मग आम्ही स्वामींचं लांबून दर्शन घेतलं आणि घरी गेलो. जाताना त्या गुरुजींनी आम्हाला स्वामींचा फोटोसुद्धा दिला. आम्ही स्वामींची पूजा अर्चा करू लागलो.
माझे मिस्टर खरं तर बाळासाठी नकार देत होते, कारण त्यांना माहीत होतं त्यामुळे माझ्या जीवाला धोका होता. मात्र मी त्यांना खूप समजावलं, अगदी मी अन्न पाणी सोडलं. माझ्या हट्टासमोर ते नमले. आम्ही सर्व काही स्वामींवर सोडले. अगदी दोन महिने उलटले आणि त्यानंतर मी प्रेग्नंट राहिले. मधले दिवस नीट गेले. मला सतत माझा जो मुलगा मृत पावला त्याचा भास होत असे. जिथून हे बाळ माझ्या पोटात होते तिथून सतत मला माझा वीर म्हणजे माझा मुलगा, माझ्या मुलाचं नाव वीर होतं, तो माझ्या पोटात असल्याचे मला जाणवत होते. आठ महिने पूर्ण झाले, नववा महिना सुरू झाला आणि त्याच दरम्यान माझी डिलेवरी झाली. तो दिवस गुरुवारचा होता आणि त्या गुरुवारी सोळा तारीख होती. आणि योगायोगाने माझा वीर, माझा पहिला मुलगा याची जन्मतारीख देखील सोळा मार्च होती. त्यामुळे आम्हाला खात्री झाली की आमच्या वीरने खरंच आमच्या पोटी पुनर्जन्म घेतला. खरं तर जेव्हा आमचं बाळ वारलं तेव्हा त्याला एक खूण लावली होती आणि जेव्हा आम्हाला म्हणजे माझ्या पोटी ह्या मुलाने जन्म घेतला त्यालाही तीच खूण होती. तो सेम हुबेहूब त्याच्यासारखाच दिसतो. खरंच हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा चमत्कार होता. जिथे सर्व संपलं होतं पुन्हा तिथूनच स्वामी कृपेने पुन्हा सगळं काही सुरू झालं. अगदी मी माझं संपूर्ण आयुष्य गमावलं होतं, मात्र स्वामींनी माझं आयुष्य पुन्हा एकदा तारलं. खरंच वाटलंही नव्हतं की असा काही चमत्कार घडेल, मात्र चमत्कार घडला. खरं तर पहिल्या डिलेवरीच्या वेळेस मला खूप त्रास होता. अगदी मी जगेन की मरेन याची खात्रीही नव्हती. मात्र या डिलेवरीच्या वेळेस मला कुठलाही त्रास झाला नाही. जणू काही स्वामी अवतीभोवती होते किंवा स्वामी सगळं काही माझ्यासाठी करत होते असाच तो भास होता आणि स्वामींनी सगळ्यातून मला तारले. माझं बाळ गेलं, मात्र स्वामींनी माझी ओटी पुन्हा भरली. माझ्या पदरामध्ये नसलेलं सुख मला दिलं. खरंच स्वामी सेवा अफाट आहे, स्वामी लीला अघात आहे. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप छान अनुभव होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या चॅनलवरती शेअर करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.